नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
डॉक्टर एन डी पाटील साहेब म्हणजे नैतिकतेचा दरारा, कार्यकर्त्यांचं काळीज. मुख्याध्यापक माननीय खरात सर यांचं प्रतिपादन. रयत शिक्षण संस्थेच्या रमजान शेठ बांदार विद्यालय शिरढोण येथं प्राध्यापक डॉक्टर एन डी पाटील साहेब यांना त्यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन करण्यात आलं. महाराष्ट्राच्या पुरोगामी चळवळीचे नेते, दीनदलितांचे कैवारी, रयत शिक्षण संस्थेचे माजी चेअरमन प्राध्यापक एन डी पाटील साहेब यांना विनम्र आदरांजली वाहण्यात आली. या संपूर्ण कार्यक्रमाचं नियोजन, सूत्रसंचालन इयत्ता सातवी अ च्या वर्गाने विद्यालयाच्या सांस्कृतिक विभाग प्रमुख शेटे मॅडम व वर्ग शिक्षिका भंडारे मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली केलं होतं. सुरुवातीला विद्यार्थ्यांनी मनोगत व्यक्त केली. यानंतर विद्यालयाच्या उपशिक्षिका गायकवाड मॅडम, विज्ञान शिक्षिका पाटणे मॅडम, त्याचबरोबर विद्यालयाचे ग्रंथालय प्रमुख, त्याचबरोबर एन डी पाटील साहेबांचे कार्यकर्ते माननीय माणिक भोसले यांनी मनोगत व्यक्त केली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी बोलत असताना माननीय खरात साहेब यांनी माननीय एन डी पाटील साहेब यांच्या कार्याचा आढावा घेतला. अत्यंत सौहार्दपूर्ण वातावरणात हा सुंदर कार्यक्रम संपन्न झाला.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.